काय झालं?
नाही गाडी रिपेअर करून द्या.
कोणती गाडी? काय झालं मला असं नीट सांग, नीट सांग मला काय झालं, काय काय झालं मला नीट सांग, नीट सांग काय करायचं मी करून देतो, सांग काय करायचंय.
आणि तू काय पाहिजे तुझे? रिपेअर करून दे गाडी.
कोणती गाडी?
ती वाली.
काय झालं तिला? तिला काय झालंय?
आणि तिला तिला नाही गेलंय.
काय झालंय नीट सांग, नीट काय झालंय मला नीट सांग काय झालंय.
गाडी रिपेअर करून द्या.
ही गाडी काय झालंय या गाडीला?
हा. ते बटन नाही चालू होते.
कोणतं बटन मला नीट सांग. सरक बाजूला, बाजूला सरक तिकडं, सरक तिकडं.
ते बटन नाही चालू होते.
कोणतं बटन बघू मला काय बटन आहे. हे बटन दाबल्यावर काय होतं? गाणं वाजतं का?
हा.
मग ते चालू करायचं असं.
हा.
ते तिकडं रिपेअरला न्यावं लागेल, ते घरी थोडी होईल का?
नाही.
तुझ्या सायकलला काय झालं? तुझ्या सायकलला काय झालं?
नाही निघालंय.
कोणतं नट निघाला?
हे.
चालू आहे ते, चांगलं आहे ते पिकूची सायकलचं. आता हे घरी थोडी रिपेअर होईल का पिकू?
नाही. नाही.
आपण आहे ना तिला तिकडे नेऊन दाखवू त्या रिपेअरवाल्याकडे.
आय. आय.
हम्म.
माझा रिपेअर करायची.
काय झालं त्या सीटला?
हा, करायचं रिपेअर.
चांगलं आहे, काय झालं त्या सीटला?
नाही.
जाऊ दे, नंतर करू आपण.
नाही. आता
अरे कशी होणार ते, कसं करायचं सांग बरं, ते कसं रिपेअर करणार तू सांग, तुला माहिती आहे का?
नाही.
मग सांग बरं, मग कसं रिपेअर होणार ते? काय करावं लागणार त्याच्यामध्ये? ते खोलावं लागणार आहे माहिती का? हे ना, हे हे खोलावं लागणार आहे.
नाही, मला पाहिजे गाडी रिपेअर करून दे.
मग रिपेअर करायची का आता ती?
हा. आता आता.
आताच्या आता कुठून लगेच करणार आहे ते, त्याला काहीतरी लागल का नाही?
नाही, मला पाहिजे ना ते.
तर मित्रांनो, हे पिकूची आहे ना, हे सायकल आहे, हे वाजतं पण आता हे बंद पडलेलं आहे. तर आता हे आता चालू कसं करता येईल ते आता आम्ही ट्राय करणार आहे. खोलू का मी ते?
हा हा हा.
हां खोलू मी ते? बरं मी आता ते खोलून बघतो चालू होत आहे का नाही. रडू नको, डोळे पुस, डोळे पुस, केस व्यवस्थित कर, केस व्यवस्थित कर. हम्म. चल आपण ते खोलू, ते आता ट्राय करू, चल.
मी गोल.
हम्म, ठीक आहे.
आता माझे पप्पा गाडी रिपेअर करून राहिले. माझे माझी गाडी आहे. पा.
आता गाडी रिपेअर करायची का?
हा. आणि ही घाण पा, ही घाण पा, ही घाण पा वाली कोणती. अजून हे पा, हे बा, हे बरे.
हे सगळं कोणी करून ठेवलं असं?
नाही आहे माझे पप्पा माझी गाडी रिपेअर करून राहिले. अजून ही सावली पा, हाय कर ग.
आणि तू काय करतोय?
मी हे काढतोय.
<laughs> काढतोय.
तोडताय का गाडी?
तोडून टाकू का?
नका ना, ते कामाची नाही, कामाची राहिली नाही कामाची.
कामाची आहे.
अंकल माझी विशेष करा. हा थांब थोडस काही.
थांब ना, एक एक तो होते ना.
ही सावली पा कुठे उभी राहील माझा आई. ही सायकलची घाण पा मी करून ठेवली, ही मी करून ठेवली. आज मी माझ्या पप्पा पा माझ्या गाडी रिपेअर करता ही साऊ पा. हॅलो काय
मित्रांनो आता हे आपण इथे होतं, हे काढलेलं आहे इथनं. तर हे असं आहे, मला नाही वाटत ते रिपेअर होईल, मला नाही वाटत ते रिपेअर होईल. चालू नाही ते, शेल टाकून बघितले. खोलून बघायचं का याला?
हा खून बघू ना, खून बघू.
हा खोलून बघायचं का याला? आता याला पण खोलून बघू आपण.
ही माझी सायकल पा कशी झाली. ही धुली होती सायकल, मी परत गंदी करून दिली.
ठीक आहे, आता याला खोलून बघू आपण हे चालू होत आहे का.
दिवाळी आली ना दिवाळी.
मित्रांनो हे फायनली चालू झालेलं आहे. थोडंसं लूज कॉन्टॅक्ट होतं त्याच्यामध्ये. एक लाईट बंद आहे. चालू झालं.
माझे आणि माझं बी मा मा हा
येस, खुश का? पिकूच आता रेडी झालेलं आहे, चालू झालेलं आहे. पण मग त्याच्यामध्ये काहीतरी लूज कॉन्टॅक्ट आहे माझा अंदाज. तर बघू आपण तो काही लूज कॉन्टॅक्ट आहे तो क्लिअर करू. चालू तर झालेलं आहे.
झालं तर झालंय थोडंसं.
खुश आहे का मग?
हा माझी बी सायकल येईन आली.
हम्म, ठीक आहे.
हा तुमचा
तर मित्रांनो फायनली पिकूची संपूर्ण सायकल रेडी झालेली आहे. झाली ना?
बाबू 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 सायकल मधून आवाज येऊन राहिला तो.
हे याच्यातून येतोय, हे बघ चालू झाले.
हा थांबा थांबा पप्पा, इथंच थांबा.
आता याला फिट करायची ना?
आता सक्सेस झालाय. हे माझे पप्पा, हे माझी सायकल रेडी झाली.
सायकल रेडी झाली का?
ये पप्पा बोला बा. हे माझे पप्पा आई लावा ना.
मित्रांनो फायनली पिकूची सायकल संपूर्ण बनवून रेडी झालेली आहे. कर एकदा चालू. काय रे, चालू झाली ती ना?
हा हा हा
अरे चालू झाली ती आता. काय झालं, काय केलं? आता चालू झाली ती सायकल. हा
हा या सायकलला काय होतं?
अरे आता एवढं चालू झाली ती. आता आता जाऊ दे बाबा.
अरे चालू झाली ते, आता काय झालं काय सर उतर बरं बघू ते काय झालं. काय झालं करतोय थांब ना, काय होतंय त्या सायकलला? तुझ्या सायकलला काय नाही झालेलं आहे सावंत. काय काय झालं?
हे पहा. हे काय? हे काय?
हा मग ते थोडस टाईट करावं लागेल, त्याचं काही नाही, पण आता हे याला बघू दे ना मला काय झालंय.
माझा
हे चालू झाली होती रे यार आत्ताच.
चालत होती तर मी नाही होती.
थांब आता मी याला परत खोलून बघतोय, थांब.
या सायकलला काय होती माहिती? या नाही पाहिजे. मला बी नाही पाहिली.
पिकूला लय राग येतोय, पिकूला लय राग येतोय. आता परत ही सायकल खोलून बघतोय, बघू आता हिला काय झालेलं आहे. कुठं रडत बसलेली? अरे करतोय ना रिपेअर मी ती. चल मी करून देतोय, चल. एवढं रडायचं असतं का? हा ती बसली पाय कुठं. चल मी रिपेअर करून देतोय, चल चल मी रेडी करून देतो,
चालू नाही राहिली. त्याची लाईट बी चालू नाही राहिली. त्या साईडला राहिली.
चल मी करून देतो, चल.
चलो मला काय रिपेअर करायची.
तर फायनली आता एकदम फायनली रेडी झालेली आहे. आता कर बरं चालू. हा खुश का आता?
हा, माझी बी अजून.
आता सावच्याला बघू काय झालेलं आहे. खुश आहे ना आता? ओके ठीक आहे, बाय बाय.
आता सायकल सायकल.
हा जा आता राऊंड मार.